नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला विदर्भ स्टाईल सोले भाताची रेसिपी शेअर करत आहे, म्हणजेच तुरीच्या दाण्याचा pulao. तर इथे मी एक वाटी सोले म्हणजेच तुरीचे दाणे, एक टोमॅटो, एक गाजर, एक बटाटा, एक कांदा आणि 8 ते 10 लसूण पाकळ्या आणि 3 वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. कांदा, टोमॅटो, गाजर आणि बटाटा चॉप करून घेतलेला आहे आणि लसूणची पेस्ट केलेली आहे. आता एक कुकर घेतला आहे, त्यामध्ये 3 पळी तेल घातले आहेत. नंतर त्यामध्ये जिरा, मोहरी, कढीपत्ता, लसूण आणि कांदा घालून परतून घ्यायचा आहे आणि थोडं हिंग पण घालायचं आहे. 2 तेज पान पण घातलेली आहे. आता कांदा परतून झाला की त्यामध्ये मसाले ॲड करायचे आहे. कांदा छान ब्राऊन होईल इथपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये हळद, तिखट, जिरापूड, धनापूड, गरम मसाला आणि बिर्याणी मसाला हे घालून छान परतून घ्यायचं आहे. मसाले झाले की त्यामध्ये चॉप केलेला टोमॅटो, बटाटा आणि तुरीचे सोले ॲड करून थोडंसं मीठ पण घालून आणि पाणी घालून छान परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत छान शिजवून घ्यायचं आहे. थोडं चवीनुसार मीठ ॲड करायचं, त्यामुळे जे मसाला आपण तयार करतोय त्याला टेस्ट छान येतं. आता तुरीचे सोले पण ॲड करून घ्यायचे आहे. तुरीचे सोले ॲड केले की मसाला छान परतून घ्यायचा आहे. तेल थोडंसं पाणी घालून तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. बघा इथे किती छान मसाला शिजवून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला वॉश केलेले तांदूळ ॲड करायचे आहे. जेवढे तांदूळ घेतलेले आहे त्याच्या दुप्पट एवढं गरम पाणी घ्यायचं आहे. गरम पाणी टाकल्यामुळे भात लवकर शिजतो. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे.
आता कुकर मोठ्या गॅसवर ठेवून 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायचं आहे. बघा मैत्रिणींनो, कसा चमचमीत sole bhat बनवून तयार झालेला आहे. तर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.